नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, श्रावण महिना तर आहेच, महालक्ष्म्या पण जवळ आलेल्या आहेत आणि श्रावण महिन्यामध्ये नरसिंह महाराज पण स्थापन करतात. तर कणकेच्या दिव्यांनी देवाला ओवाळल्या जाते. चला तर मग छान वेगळ्या पद्धतीचे कणकेचे दिवे करूया. त्याच अगोदर मी घट्ट अशी कणिक मळून घेतलेली आहे. घट्ट करायची आहे कणिक, जेणेकरून दिव्याचा आकार असा मोडला नाही पाहिजे त्यामुळं. आणि छान असे लांबट आकाराचे गोळे करून घेतलेले आहेत आणि गोळे लांबट आकाराच्या गोळ्याला आतमधून छोटं बोटानं आपल्याला दिव्याचा आकार द्यायचा आहे आणि चारही साईडनं चार कानं करायचे आहेत, म्हणजे आपल्याला आतमध्ये अशी फुलवात लावता येते. आणि अशा पद्धतीनं जर दिवे केले महालक्ष्मीच्या समोर तर दिवे असतातच. असे दिवे जर केले एकतर महालक्ष्मीला पण छान वाटतं आणि दिसायला पण छान दिसतात. हे बघा, अशा पद्धतीनं चारीकडून चार भागाला कानं करायचे आहेत आणि आतमध्ये फुलवात लावायचे आहेत. चार वाती तर आपण लावू शकत नाहीत, फक्त फुलवात लावायची आहे. हे बघा, चारही दिवे करून घेतलेले आहेत आणि ज्यावेळेस आपण याला उकडतो ना तर दिवे तुटतात, तर त्या अशा पद्धतीने उकडायचं आहे. कढई ठेवलेली आहे, त्यात पाणी टाकलेलं आहे आणि चाळणी ठेवलेली आहे, चाळणीला तेल लावलेलं आहे. आता झाकून ठेवून एक वाफ येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये दिवे लावायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने दिवे लावलेले आहेत. नरसिंहाची आरती करीत आहे मी. तर दिवे लावलेले आहेत. कसे वाटतात दिवे नक्की सांगा कमेंट करून. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता महालक्ष्मी आलेले आहेत. महालक्ष्म्याला जे आपण 16 दिवे लक्ष्म्याच्या समोर करतो तर अशा पद्धतीने करा आणि लक्ष्म्याचा सण छान पद्धतीने साजरा करा, छान पण वाटतो. Bye bye.